बावीस ऑक्टोबर रोजी पोलीस स्टेशनच्या आवारात स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे व Morshi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे यांच्या पुढाकाराने अभ्यासिका सुरू करण्यात आली आहे. शनिवारी झालेल्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सुभेदार गणेश वैद यांच्या हस्ते डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम अभ्यासिकाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार रोहित प्रसाद तिवारी, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी सदर अभ्यासिका सुरू करण्यासाठी सरळ हाताने मदत करणाऱ्या पोलीस अंमलदार रमेश यावले, निलेश रोडे, चंदू नानोटकर, नवीन पेठे यांचा जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक बारगड यांनी सदर अभ्यासिकेत विविध प्रकारचे पुस्तके खरेदी करण्यासाठी पंचवीस हजार रुपये देण्याचे आश्वासन सुद्धा दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूमी फाउंडेशनचे अक्षय वानखडे व पावडे यांनी केले, तर आभार पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे यांनी मानले. यावेळी पत्रकार व विविध महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी प्रामुख्याने उपस्थित होते.
कॉम्पिटेटिव्ह परीक्षेत बुद्धीचा सहभाग दहा टक्के आणि तुमच्या प्रयत्नाचा वाटा हा नव्वद टक्के तुमच्या प्रयत्नाचा वाटा आहे. कोशिश करने वालों की हार नहीं होती. याच्याप्रमाणे जो याला या मार्गावर चालेल, निराश न होता, कोणी एका प्रयत्नात होते, कोणी चौथ्या प्रयत्नात होते, परंतु चिकाटी ठेवल्या ठेवली आपण तर शंभर टक्के जण कोणत्या न कोणत्या परीक्षेत होतातच. आता आपल्याला एवढी उपलब्ध करून दिलेली आहे वेगवेगळ्या म्हणजे केंद्र शासन, राज्य शासन, बँका, एल आय सी यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या पदांची एवढी संख्या उपलब्ध केलेली आहे. रेल्वे बोर्ड आहे, एस एस बी आहे, फार मोठ्या प्रमाणात पदं भरली जात आहेत. स्पर्धा करणारे विद्यार्थी पण तेवढ्या मोठ्या संख्येने आहेत, परंतु आता संधी खूप उपलब्ध झालेल्या आहेत. या संधीचा कसा फायदा घ्यायचा? पूर्वी या संधी मोठ्या शहरातील विद्यार्थ्यांपर्यंतच उपलब्ध होत्या, परंतु आता आपल्याला सुद्धा इंटरनेट आणि वेगवेगळ्या प्रकारची माध्यमं यामुळे आपल्याला सुद्धा या संधी उपलब्ध होत आहेत. आपल्या ग्रामीण भागातील मुलं कष्टाळू असतात. आपल्या ग्रामीण भागातील मुलांमध्ये प्रचंड ऊर्जा असते. या ऊर्जेने अभ्यास केला तर काही कठीण नाही.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, Morshi.